नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किशोर शिनगर, माझा माझा शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण आलो आहोत लासुर स्टेशन कांदा मार्केट, दुपार सत्र. आवक झालेली आहे मित्रांनो सत्तर ते ऐंशी साधनं, बघू शकता. सत्तावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस, वार शनिवार, आता वाजले चार. चला तर बघूया आजचे बाजार भाव लासुर स्टेशन कांदा मार्केट दुपार सत्र. कांदा आहे मित्रांनो, बिस्किट कलर बघू शकता, क्वालिटी मालाची पंचेचाळीस साठ प्लस आहे. काय भाव झाले हो आपले का? पाचशे ऐंशी रुपये, पाचशे ऐंशी रुपये गेले, बघू शकता. मीडियम साईज, मीडियम साईज मित्रांनो बघू शकता, गोल्टी मिक्स लाल कांदा. काय भाव झाले दादा? चौदाशे तीस रुपये, चौदाशे तीस रुपये. पंचेचाळीस साठ प्लस पिकअप मधला माल, चायना. कोणतं दादा कुठे गेले आपले का? काय भाव झाले? किती गेले दादा? तेराशे, तेराशे रुपये. वाळलेला माल मित्रांनो, गोल्टी मिक्स साठ प्लस बघू शकता क्वालिटी मालाची. कलर मध्ये लाल कांदा. किती गेले हो दादा? पंधराशे दहा, पंधराशे दहा रुपये. मीडियम साईज. काय भाव झाले? हा काय भाव किती गेले? तेरा पंचेचाळीस, तेराशे पंचेचाळीस रुपये. मीडियम साईज मित्रांनो, गोल्टी मिक्स बघू शकता, पिकअप मधला माल आहे. काय भाव झाली? चौदाशे, चौदाशेच का? चौदाशे रुपये. भावपट्टी द्या ना, भावपट्टी. तेराशे ऐंशी, तेराशे ऐंशी रुपये. पन्नास ते साठ प्लस पिकअप मधला माल आहे. तात्या, ओ तात्या, किती गेले कांदे आपले? काय भाव झाले?
एकोणवीस.
एकोणावीसशे रुपये. भावपट्टी द्या ना तात्या, एकोणावीसशे रुपये. कोणतं आहे बियाणं? कोणतं आहे?
ये ना का
हा
काय ना हम्म.
चायनाचं आहे का? अठराशे नव्याण्णव रुपये. कुठला कांदा?
नारळा.
नारळाचे का? काय नाव म्हटलं?
संजय पवार.
पवार.
हा.
अठराशे नव्याण्णव रुपये.
हम्म.
पन्नास ते साठ प्लस. किती गेले हो आपले? घे ओ दादा, का भाव झाले? का भाव झाले? हा, किती गेले?
एकोणीसशे गेले.
एकोणीसशे रुपये गेले. एकोणीसशे रुपये. आणि या गाडीतले आपले?
हे अठराशे एक्क्याण्णव.
अठराशे एक्क्याण्णव रुपये. गोल्ड मिक्स साठ प्लस अठराशे एक्क्याण्णव रुपये. भावपट्टी द्या ना माऊली. कोणतं आहे बियाणं? कोणतं आहे?
बियाणं घरचं.
घरचंच आहे का? अठराशे एक्क्याण्णव रुपये. गोल्टी बघू शकता, गोल्टीची क्वालिटी. का बदल गोल्टी? एक हजार रुपये. एक हजार रुपये.
व्हिडिओ कोणत्या दिवशी तेवढं कर मला.
मिक्स साठ प्लस बघू शकता, पिकअप मधला माल. आपले घे काय बदल? हा, साडे अठराशे रुपये. अठराशे पन्नास रुपये. द्या ना भावपट्टी, भावपट्टी द्या. अठराशे एक्कावन्न. कुठला कांदा? कुठला? टिडीचे आहे का? अठराशे एक्कावन्न. पंचेचाळीस साठ प्लस. काय भाव गेले? अठरा एक्केचाळीस. अठराशे एक्केचाळीस. पिकअप मधला माल आहे. आपले किती गेले दादा कांदे? किती गेले? सोळा सत्तर. सोळाशे सत्तर रुपये.
ते तुम्ही व्हिडिओ काय केला सकाळ व्हिडिओ टाकले का तुम्ही?
सोळाशे सत्तर रुपये.
टाका युट्यूबला.
सोळाशे किती गेले दादा?
सत्तर.
सोळा सत्तर.
हा हो, एवढ्या वाट कसं परवडत?
दादा परवडतं एवढ्या भावात?
एक तर शेताचं आवरेज नाही आणि शेती मजुराच्या मोर, खताच्या मोर माणूस गार होऊन गेलं.
आवरेज नाही, बरोबर आहे. हा
शेती करावं का नाही करावं, नवीन पिढी तर करीतच नाही, पण आम्ही सारखी करते ना, ते सोडून द्यायच्या मार्गावर आहे.
हा हा बरोबर.
का परतल नाही.
हा
मजुरी इकडं दिसताना तुम्हाला वाटतं लाख रुपये झाले, पण इकडं ऐंशी हजार खर्चच झाला वावरामध्ये.
हा बरोबर आहे,
वीस हजारासाठी एवढं चार पाच महिने काम करायचं कसं परवडत सांगा तुम्ही.
बरोबर. मग आता काय कांदा बाजार विषय काय सांगाल तुम्ही? म्हणजे कुठपर्यंत भाव पाहिजे तुम्हाला?
भाव त्याच्यात दोन मार्ग आहे. निसर्गानं खाल्लं आणि सरकारने अनुदान द्यायला पाहिजे काहीतरी.
हम्म. हा बरोबर.
कसं काय एकरी उत्पन्न नाही राहिलं पावसाचं, उत्पन्न नाही राहिलं.
हम्म. हा उत्पन्न येणार, घटून गेलं उत्पन्न.
हेच जर कधी उत्पन्न वाढलं असतं हे भाव चांगली होती, पण उत्पन्नच नाही.
बरोबर आहे. नाही परवडत तेवढे भाव.
पण याच्यापेक्षा काय सांगणार. आणि सरकार वेळोवेळी आयात निर्यात धोरण चुकून देतं आणि चाललं आपलं. शेतकऱ्याला काय दे दिवस त्याचे
बरोबर. खताचे भाव वाढून गेले.
खताचे भाव एवढ्यात वाढले आणि शेतकऱ्याच्या हातात नाही काही.
हम्म. बरोबर आहे.
समजा मजुराला दहा रुपये वाढत थटकन वाढून देते, व्यापारी कमी करून देते, पण आज इथं आम्ही खर्च करून पाण्यात म्हैस वर मोल मानते त्याला, त्याच्यामुळं पैसा हातात नाही ना काही.
हम्म. बरोबर बरोबर आहे.
तर व्यापाऱ्यासारखं जर का थोडे शेकडा पंचवीस टक्के जर राहिले तर खूप आम्ही करू, पण टक्केवारीच नाही याच्यामध्ये, तेव्हा काय करणार ते.
बरोबर आहे.
आजचे दिन आले ना काका आता.
आजचे दिन काय आता, आजचे दिन सरकार काय एका एका माणसाला पाहता की एक तालुक्यात असं एक पाणी सरांना पोरं खाऊन घेतलं काय करणार नाही त्यांनी.
हां हां
आजचे दिन अनुदान टाकावं एकरी, आहे की नाही?
हां बरोबर.
मग आता हे अनुदान शिवाय पर्याय नाही, एकरी आवरेज नाही राहिलं.
आवरेज घटून गेलं ना.
हा, त्यातल्या ह्या कांद्याची जास्त मागच्या उन्हाळा कांद्याची हीच गत झाली.
हम्म.
आवरेज आलं होतं पण भावच नव्हते मागच्या वेळेस.
गेल्या वर्षी कसे विकले होते?
गेल्या वर्षी काय नाही, गेल्या वर्षी थोडं आवरेज बरं होतं, त्याच्यामुळं उन्हाळा कांद्याचं आवरेज बरं होतं, भाव कमीच होते पण आवरेज बरं होतं.
उन्हाळा कांदा. हां बरोबर.
गेल्या वर्षी भाव ह्या दिवसामध्ये डबल भाव, आता हा सोळाशे गेला तर बत्तीस सदोतीसशे कांदा गेलता.
हम्म.
आवरेज नव्हतं पण भाव बरे होते, त्यामुळे परवडलं होतं ते कसं.
बरोबर. तर यंदा आवरेज घातल्यामुळं नाही परवडत.
आवरेज पूर्ण घटलेलं आहे, कुठलाच शेतकरी खुश नाही याच्यात.
बरोबर. त्याच्यात भाव पण कमी झालेले आहे.
भाव कमी झाले, आता भाव लागत डबल कमीत कमी पस्तीसशेच्या पुढं, तेव्हा काहीतरी लेवल बस बस नाही तर नाही पण हा त्याच्यात काही होत नाही ना.
बरोबर. हां.
एकरी खर्च एवढा, अहो साठ सत्तर हजार रुपये खर्च करते, चाळीस हजार रुपये घेते, कुठला असा कुठल्या हे लिवेल त्याच्यामध्ये असं.
हम्म. बरोबर आहे.
आता तो माणूस मग करील कसं काय? आता जर पैसा असला माणूस काही गोष्टी करू शकतो.
क्वालिटी मालाची सोळाशे सत्तर रुपये गेलेला आहे. उन्हाळा कांदा डागी का बदलली डागी?
तीनशे पंचावन्न.
तीनशे पंचावन्न रुपये. तीनशे पंचावन्न रुपये. बिस्किट कलर आहे, बघू शकता. पन्नास ते पासष्ट प्लस. का बदलली? चारशे आठशे पंधरा. आठशे पंधरा रुपये. पिकअप मारला बघू शकता क्वालिटी मालाची. पंचेचाळीस साठ प्लस. का बदलली? किती गेले?
सोळाशे काही नेले काय ना.
सोळाशे सोळा वीस. सोळाशे वीस रुपये. काय अपेक्षा होती आपली? अपेक्षा काय होती?
अपेक्षा होती आमची दोन हजार.
दोन हजार रुपये. सोळाशे वीस रुपये. मग आता
आता जाऊन ना, जे गेले ते गेले, काय एवढं आपण कुठं खरेदून आणलो होता माल.
बरोबर. सोळाशे वीस रुपये. पन्नास ते पासष्ट प्लस पिकअप मधला माल. किती गेले हो दादा हे? सतराशे पंच्याऐंशी. सतराशे पंच्याऐंशी रुपये. ट्रॅक्टरमधला माल आहे गोल्टी मिक्स पासष्ट प्लस बघू शकता. ट्रॅक्टरमधला माल आहे. काय भाव झाले हो दादा? ओ माऊली, किती गेले कांदे आपले? भावपट्टी द्या ना. कुठे गेले?
उन्हाळा नाही का?
एकवीसशे रुपये. सेम साईज, गोल्टी मिक्स. का भाव झाले? किती गेले?
पंधराशे.
पंधराशे पाच, पंधराशे पाच रुपये.
योग्य आणा, योग्य आणि तुम्ही एकवीसशे पंचावन्न.
ट्रॅक्टर मधला माल मित्रांनो, बघू शकता मालाची क्वालिटी. का भाव झाले?
एकवीस पंचावन्न.
एकवीसशे पंचावन्न. भावपट्टी द्या ना. एकवीसशे पंचावन्न रुपये. कोणतं आहे बियाणं?
घरगुती.
घरगुतीचे का?
येलोराच तयार करले.
येलोरच आहे का? ठीक आहे. एकवीसशे पंचावन्न.